कल्याण शहरातील काही कवी आणि कवयित्री यांनी एकत्र येऊन कल्याण काव्य मंच स्थापन केला असून गेल्या एक वर्षापासून अनेक अभिनव उपक्रम आयोजित केले जातात. लिहित्या हातांना प्रोत्साहन मिळावे याकरिता हा मंच सतत प्रयत्नशील असतो. कल्याण शहरातील कवींचा मंच अशी ओळख असलेल्या कल्याण काव्य मंचामार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. गुरुवार दिनांक 21 मार्च 2019 रोजी पु.ल. कट्टा, सुभाष मैदान, कल्याण येथे झालेल्या हास्यरंग काव्यमैफिलमध्ये अनेक मान्यवर कवींनी कविता सादर केल्या.
तात्या जनार्दन ओक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून हास्यरंग मैफिलीची सुरुवात करण्यात आली.
आरती शहा यांनी जवानांच्या पत्नीचे मनोगत सुरेखपणे मांडले.
तिला स्वतःला लिहिता वाचता येत नाही, त्याच्यामुळे ती तिच्या मुलीला लिहायला सांगते. मैं अच्छी हूँ घबराओ नको, ऐसा खत में लिखो. मैं अच्छी हूँ घबराओ नको, ऐसा खत में लिखो. याद आती हो तुम बीबी को, फिर भी संभालेंगे परी को. अब इधर की फिक्र नको, ऐसा खत में लिखो. मैं अच्छी हूँ घबराओ नको, ऐसा खत में लिखो. 100 रुपये का हिसाब मांगा, वो क्या मैं घर में खाई. 100 रुपये का हिसाब मांगा, वो क्या मैं घर में खाई. बिजली को 20 दिए, पानी को 30 दिए, 25 का राशन लाई और 25 दूध वाले को, ऐसा खत में लिखो. मैं अच्छी हूँ घबराओ नको, ऐसा खत में लिखो. कोना मिला ने कहा था तुमको, मैं थी खड़ी छत पर. कोना मिला ने कहा था तुमको, मैं थी खड़ी छत पर. इतना ही शक है तो घर से मैं अब तो जाऊंगी ना बाहर. आता पाण्याला जाए की नको, ऐसा खत में लिखो. मैं अच्छी हूँ घबराओ नको, ऐसा खत में लिखो.
सुधाकर वसईकर यांनी अहिराणी कविता सादर केली.
तुमले खरं सांगू, हाई कविता मनी नाही चोरेल शे. खरं सांगू, हाई कविता मनी नाही चोरेल शे. त्याले बी एक कारण शे तात्या, त्याले बी एक कारण शे तात्या. हास्यरंगना कार्यक्रम जाहीर होईना आणि मना पाचावर धारण बस. भाग तर लेवाना शे, पण काय करा ना भो. भाग तर लेवाना शे, पण काय करा ना भो. आपले तर कविता जमतच नाही.
मग हा मोठा प्रश्न पडला, मग हा मोठा प्रश्न पडला. मी तर कवय मवई लिहणारा कवी, मी तर कवय मवई लिहणारा कवी, हास्य कविता कशी काय पाडू? मी तर कवय मवई लिखणारा कवी, हास्य कविता कशी पाडू? विचार करी करी मेंदून पार भुसकाट होईना, विचार करी करी मेंदून पार भुसकाट होईना, हातपाय कापाले लागणार, हातपाय कापाले लागणार. समजे नाही उमजे नाही नाना, समजे नाही उमजे नाही नाना, कितला मोठा कवी येतील मी माली एक बी ओळ जमत नाही.
लालसिंग वैरा यांनी साधी आणि भोळी या कवितेतून बायका किती साध्या आणि भोळ्या असतात यावर टिप्पणी केली.
माझ्या कवितेचं नाव आहे साधी आणि भोळी. माझ्या बिचाऱ्या प्रेमळ बायकोवरती केलेली. होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी, बायको माझी बिचारी खूप चांगली साधी आणि भोळी. बायको माझी बिचारी खूप चांगली साधी आणि भोळी. जीवापाड ती माझी काळजी घेत असते, जीवापाड ती माझी काळजी घेत असते. कुणी वाकडी नजर करून माझ्याकडे बघू नये म्हणून चुरगळलेली कपडे मला घालायला देत असते. बाहेर कुठे जायचं असेल तर आंघोळीची नसते मला मुभा, बाहेर कुठे जायचं असेल तर आंघोळीची नसते मला मुभा, मी आपला ताटकळत न्हाणीपाशी उभा. मग ग्लासभर पाण्यासोबत मला देते आंघोळीची गोळी, मग ग्लासभर पाण्यासोबत मला देते आंघोळीची गोळी. बायको माझी बिचारी खूप चांगली साधी आणि भोळी.
भिवंडीचे संदीप कांबळे यांनी साहेब पुन्हा गायब झाले या विडंबन काव्यातून नेते मंडळीवर मार्मिक टीका केली.
आजच सकाळी पेपरात वाचले, निवडणुका जाहीर झाल्या. आजच सकाळी पेपरात वाचले, निवडणुका जाहीर झाल्या आणि बऱ्याच दिवसानंतर साहेबांनी गाडीच्या काचा खाली केल्या. दुसऱ्या दिवशी कहरच झाला. दुसऱ्या दिवशी कहरच झाला, साहेब चक्क वार्डात दिसले. दुसऱ्या दिवशी कहरच झाला, साहेब चक्क वार्डात दिसले आणि गाडीतून उतरून खाली साहेब चार चौकात बसले. गाडीतून उतरून खाली साहेब चार चौकात बसले. कुणाही सोन्या गोम्याला साहेब हात जोडू लागले. लक्ष ठेवा, निवडणूक आल्यात लोकसभेच्या. कुणाही सोन्या गोम्याला साहेब हात जोडू लागले आणि शिरून पंक्तीत कुणाच्याही बळच बुंदी वाढू लागले. शिरून पंक्तीत कुणाच्याही बळच बुंदी वाढू लागले. सणसूद नसतानाही हळदी कुंकू आयोजन केले. त्यावेळी सणसूद लागत नाही, निवडणुका जाहीर झाल्या. सणसूद नसतानाही हळदी कुंकू आयोजन केले आणि काकणचोळी माता भगिनींना बळबळच अर्पण केले. काकणचोळी माता भगिनींना बळबळच अर्पण केले.
नीलांबरी देव यांनी फक्त तू ही प्रेम कविता सादर केली.
खूप खूप वाटतं केव्हा तरी धावत तुझ्याजवळ यावं, तुला घट्ट मिठीत घेऊन प्रेमाने बहुपाशात कवटाळावं. खूप खूप वाटतं केव्हा तरी मी येताच तू गोड हसावं, माझ्या नजरेला नजर भिडवून फक्त तू नीलू म्हणावं. खूप खूप वाटतं केव्हा तरी तू माझ्याशी खूप भांडावं, मला प्रेमाने सॉरी म्हणावं. खूप खूप वाटतं केव्हा तरी तू माझ्या जवळ असावं, तू माझ्या जवळ असावं, प्रेमाने गोंजारावं, माझ्यावर हक्काने रागवावं.
मोहन पिंपळखरे यांनी आपल्या जीवनाला भैयांनी कसं व्यापून टाकलं आहे याचं चित्र उभं केलं.
तिकडून आला भैया, तिकडून आला भैया खिलवली आम्हा भेळ लाव, तिकडून आला भैया खिलवली आम्हा भेळ, आम्हाला लावली चटक, फुकट नाही जात त्याचा वेळ. तिकडून आला भैया विकू लागला संत्री, तिकडून आला भैया विकू लागला संत्री, पैसा कमवला म्हणू लागला मी उद्याचा मुख्यमंत्री. तिकडून आला भैया दारोदारी विकू लागला मच्छी, तिकडून आला भैया दारोदारी विकू लागला मच्छी, मामीने काढला कोयता म्हणाली भैया तरी आदत नाही रे अच्छी. तिकडून आला भैया विकू लागला हापूस, तिकडून आला भैया विकू लागला हापूस, मलाच भीती वाटू लागली हा होणार का उद्या राज्याचा बापूस.
कवी आणि शायर असलेले अकबर महमदुले यांनी लडकी दिखती भोली भाली ही कविता सादर केली.
लड़की दिखती भोली भाली है, होठों पे लाली मुंह में गाली. लड़की दिखती भोली भाली है, होठों पे लाली मुंह में गाली है, क्या करे थोड़ी सी काली है पर बड़े दिल वाली है. क्या करे थोड़ी सी काली है पर बड़े दिल वाली है. उसकी अदा है, उसकी अदा है क्या मतवाली है, उसकी अदा है क्या मतवाली है, जो उसको देखे वो उसका सवाली है. पर घमंड से बहुत भारी है, पर घमंड से बहुत भारी है, उसने बहुत लोगों की जेब मारी.
उमा यांनी हात नका लावू याच्या गालाला हे गीत सादर केले.
नवी कोरी गाडी 10 लाखाची, ऐटीत बसली राणी रूपाची. नवी कोरी गाडी 10 लाखाची, ऐटीत बसली राणी रूपाची, रूपाची बाई रूपाची. खरं सांगा गेले होते कुण्या कुण्या गावाला, खरं सांगा गेले होते कुण्या कुण्या गावाला, हात नका लावू याच्या गालाला, हात नका लावू याच्या गालाला.
नमस्कार. खरं तर हिंदी साहित्यामध्ये हास्यव्यंग्य कविता हा फार मोठा प्रकार आहे, जो मराठीमध्ये पण आहे, पण गेली अनेक वर्ष त्याकडे दुर्लक्ष झाल्यासारखं आहे. आणि उत्तर भारतामध्ये होळीनिमित्ताने हास्यव्यंग कविता संमेलनं मोठ्या प्रमाणावर भरवली जात असतात.
पण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याची आम्हाला कुठेतरी वानवा वाटली, म्हणून आम्ही मागच्या वर्षी हास्यरंग हा कार्यक्रम होळी निमित्ताने पहिल्यांदा भरवला. तेव्हा आमच्या मंचाचेच सदस्य त्यात सहभागी झाले होते. मग यावर्षी आम्ही असं ठरवलं की आपण खुली काव्य मैफिल ठेवूया, जेणेकरून आपल्याला अनेक कवींना ऐकता येईल. आनंद वाटतो की महाराष्ट्रातूनच नाही तर बेळगाववरून देखील कवयित्रींनी आपला इथे सहभाग नोंदवला. एकूण 42 कवी कवयित्रींनी यात सहभाग घेतला आणि होळी निमित्ताने हास्यरंगामध्ये सगळे न्हावून निघाले. सर्व श्रोत्यांना कल्याण काव्य मंचाच्या वतीने मी होळीच्या हार्दिक मनस्वी शुभेच्छा देतो.
पुण्यामध्ये तर नेहमीच छान छान कार्यक्रम होत असतात आणि म्हणजे पुण्यासारखीच कल्याणसुद्धा एक सांस्कृतिक नगरी आता झालेली आहे. ते असेच छान छान कार्यक्रम व्हायला, आज कविता दिन आहे मुख्य म्हणजे, आणि एवढी धुळवड असताना सुद्धा आज लोकांनी कवितेचा आस्वाद घेतला आणि एवढी गर्दी तुम्ही बघताच आहे केवढी गर्दी. खरंच कल्याणकरांचं मला खूप खूप मनापासून कौतुक करावंसं वाटतं की एवढं साहित्यासाठी त्यांच्याकडे वेळ आहे.
कवितेचं नाव आहे सवत माझी लाडकी.
नाही तर हल्ली इतकं व्हॉट्सअपचं युग आहे, लोक किती बिझी असतात तुम्हाला माहिती आहे.
ही कविता माझ्या मैत्रिणीची आहे.
आणि या बिझी युगामध्ये कवितेसाठी आणि साहित्यासाठी कोणालाच वेळ नसतो, कारण व्हॉट्सअप बघतनाच त्यांचा वेळ जातो.
त्या मैत्रिणीचं नाव मी नंतर अनाऊन्स करेन. सवत माझी लाडकी.
अशा वेळेससुद्धा इकडे 200-250 लोकं आज इथे जमलेले आहेत.
ह्यांच्या तोंडी आजकाल एकच असते. ह्यांच्या तोंडी आजकाल एकच असते, तुझ्यापेक्षा मला तीच जास्त आवडते.
खरंच मला खूप आनंद झाला आणि एक हसण्याचा म्हणजे साहित्यातून हसण्याची एक मजाच वेगळी असते, ती आज मी अनुभवली.
ह्यांच्या तोंडी आजकाल एकच असते, तुझ्यापेक्षा मला तीच जास्त आवडते.
धन्यवाद.
हा हास्यरंग कार्यक्रम फार सुरेख 2 तास रंगला. वेगवेगळ्या प्रकारच्या कविता, त्यात राजकारण होतं, समाजकारण होतं, नेहमीचं जीवन होतं, या सगळ्यांचं दर्शन आणि त्यातून विनोदाचं दर्शन. खरं सांगायचं तर मराठीमध्ये विनोदाची जी पातळी आहे ती तेवढी आत्ता आपल्याला समाधानकारक वाटत नाही. अजूनही चांगला विनोद व्हायला पाहिजे आणि कविता, विनोदी कविता हे तर त्याहून वैशिष्ट्यपूर्ण अंग आहे आणि त्यातून अनेक कवी आज जवळजवळ 40-45 कवी असा प्रयत्न करताना दिसले आणि त्यातल्या काहींच्या कविता मात्र फारच सुरेख अशा होत्या. आणि खरंच हा होळीनिमित्त सगळ्यांना आनंददायक असा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे मी खरंच मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
कार्यक्रम एक आज कविता दिनाच्या ह्यांनी निमित्ताने आणि होळीच्या निमित्ताने घेतला आहे आणि खूप छान वाटतंय, कारण त्या दिवशी कविता सादर करता येणं ही एक मानवंदना दिल्यासारखंच होतं.
एकदा खाल्लं की तिचं टेन्शन नसते. एकदा खाल्लं की तिचं टेन्शन नसते. बघ बघ म्हणे कशी टेस्टी दिसते. आवाज पण आस्वादाने काढते.
तर अशा रीतीने एक मराठीचा प्रसार आणि प्रचार, अगदी शाळेतनं सुद्धा अभिवाचन वगैरे हे मुलांमध्ये रुजवून वाचनाची गोडी निर्माण करणं हा आमचा मेन उद्देश आहे.
असली तरी मलाही ती आवडते. पण एक मात्र मी आवर्जून सांगते, ह्यांची लाडकी असली तरी मलाही ती आवडते. माझी ही सवत, माझी ही सवत दुसरी तिसरी कोण नाही, ह्यांची नवी कार असते, ह्यांची नवी कार असते.
आणि तुम्हा सगळ्यांचं सहकार्य त्याच्यात मिळतं, मीडिया थ्रू हे सगळं लोकांपर्यंत पोचतं.
ही कविता आहे माझी मैत्रीण निकिता तुळजाभवानी यांची आणि ती सादर केली.
त्यासाठी तुम्हा सर्वांचे आधी धन्यवाद मानायला हवेत की वाईटाबरोबर चांगली बाजूही तुम्ही लोकांसमोर आणता.
Thank you very much.
खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी कल्याण काव्य मंचतर्फे हास्यकवी आपण बघितला, हास्यरंग कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. कल्याणला एक आता आपण ज्या परिसरात आहोत तो सगळा परिसर तुम्ही पाहाल तर अत्रे रंगमंदिर आणि ह्या सगळ्या कलावंतांचं हे कल्याण आहे. आणि कलावंतांच्या या कल्याणमध्ये आज कल्याण काव्य मंच आपल्या मातीतल्या किंवा या सगळ्या परिसरातल्या, आता आजचा हा जो कार्यक्रम होता हा सर्वांसाठी खुला होता. अगदी शहापूरपासून भिवंडी, ठाणे, रायगडपासून सगळे कवी या ठिकाणी आले. म्हणजे एक मुक्त व्यासपीठ सगळ्यांना या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम कल्याण काव्य मंच करत आहे. आणि आजच्या या सगळ्या बाहेरच्या प्रतिकूल अशा वातावरणामध्ये जर पाहिलं तर एक वाङ्मयीन दृष्ट्या एक मोठी चळवळ मला असं वाटतं की कल्याण काव्य मंचने या ठिकाणी उभी केलेली आहे आणि ज्यामध्ये कोणत्याही गोष्टीचं भेदभाव पाळला जात नाही, सर्वांना समान संधी या ठिकाणी कवींना उपलब्ध करून दिली जाते. एक महत्त्वाचं व्यासपीठ एका अर्थानं त्या ठिकाणी मिळतं त्या लोकांना. कल्याण काव्य मंचला या निमित्तानं त्याचप्रमाणे आजचा हा जो कार्यक्रम हास्यरंग या सर्व कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम आम्ही या ठिकाणी कल्याण काव्य मंचच्या माध्यमातून करत राहू अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
त्यांनी सगळी मदत मला केली, माझ्या मैत्रिणींनी पण मदत केली आणि कार्यक्रम खूप सुंदर असा पार पडला. माझी सूत्रसंचालनाची अगदी पहिली वेळ होती, पण तुम्हाला आवडला असेल असं वाटतं मला कार्यक्रम. बस.
कार्यक्रमाच्याबद्दल म्हणजे सांगायचं तर आज आधी धुलिवंदनाचा दिवस आहे. दुसरं म्हणजे 21 मार्च हा जागतिक कविता दिन हा साजरा केला जातो आणि त्याचं औचित्य साधून कल्याण काव्य मंचने जो आज कवितांचा कार्यक्रम, हास्य कवितांचा कार्यक्रम विशेष ठेवला होता, तो खूप सुंदर कार्यक्रम झाला. बरेच मान्यवर कवी इथे उपस्थिती लावून गेले आणि छान छान कविता आम्हाला ऐकायला मिळाल्या. मला वाटतं की असे कवितांचे प्रोग्राम ज्याचा दर्जा उच्च दर्जाचा असेल असे सगळीकडे झाले पाहिजेत. आजच्या या कार्यक्रमाला डोंबिवली, ठाणे, पुण्यापासून लोक इथे आले होते, म्हणजे खूप उच्च दर्जाचा. आणि त्याबद्दल मी प्रशांत वैद्य म्हणा किंवा सुधीर चित्ते साहेब म्हणा, सुधाकर वसईकर म्हणा किंवा आपल्या सीमा झुंजारराव यांचं सुंदर सुंदर सूत्रसंचालन, सुंदर आयोजन आणि नियोजन असा सुंदर कार्यक्रम झाला आणि मी त्याचा मनमुराद आनंद घेतला, याचा मला समाधान आहे.